स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणच्या एका धडाकेबाज कामगिरीमध्ये एका सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात आलं असून घरफोडीचे एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये यश आलं आहे.
स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणनं धडाकेबाज कामगिरी करत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद केले. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडीचे एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आणून सुमारे अठ्ठावीस तोळे वजनाचे एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. दरम्यान सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळी पथकं तयार करून जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शनपर सूचना केल्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोने आणि त्यांचं पथक मोहोळ शहरात हजर असताना ग्रेड पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना गोपनीय बातमी मिळाली की मंगळवेढा पोलीस ठाणे इथं रेकॉर्डवरील असलेला गुन्हेगार अशोक उर्फ आशिकार्या काळे, राहणार गायकवाड वस्ती मोहोळ हा व त्याचे साथीदार हे मोहोळ इथं असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोने आणि त्यांच्या पथकानं त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याचं नाव अशोक उर्फ आशिकार्या छपरू काळे, वय वर्ष पस्तीस, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर, हल्ली मोहोळ असंच त्यानं सांगितलं. त्याला मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील सप्तशृंगी नगर इथल्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यानं मागील सात ते आठ महिन्यापूर्वी तो आणि त्याच्या साथीदारांसोबत रात्रीच्या वेळी घरफोडी केली असल्याचं सांगितलं. त्यानं वर्षभरात त्याच्या साथीदारांसह मंगळवेढा शहर, बठाणगाव, मंद्रुप, मोहोळ, टेंभुर्णी, अक्कलकोट, दोड्याळ, पोंडी, हिरज या ठिकाणी घरफोड्या केल्याचं त्यानं सांगितलं. या गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मालांपैकी एकूण दोनशे पंच्याहत्तर पूर्णांक पाच ग्रॅम अर्थात अठ्ठावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, बाजारमूल्य एकोणीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोने, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, मोहिनी भांगे, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, समर्थ गाजरे, समीर शेख यांनी बजावली.